आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आणि आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर Dinesh Bhoir. आणि आज आपण एकविरा आईच्या मंदिरावर जाणारच आहोत, कारण खूप दिवसापासून नंबर लागतच नव्हता, कारण एक दीड वर्षापासून मी मंदिरात येईन येईन ते त्याला योग काय आलाच नाही. आणि आज मी RTOला आलो होतो आणि तिकडून अगदी जवळ होता, म्हणून आता आपण मंदिराला जाऊ. या डायरेक्ट तुम्हाला जाऊन मंदिराच्या इकडेच भेटूया.
कोंबड्यानं दिली दाराशी भक्तांची लागले रांग.
आपण चाललोय, रस्ता तर मला काही एवढा माहिती नव्हता, ते आपण विचारत विचारत चाललोय. RTO जवळ रिक्षा पकडला आपण डायरेक्ट मंदिराला.
मनाचं
आपण पोहोचल्यानंतर तुम्हाला सांगतोच. मस्त दर्शन करायचं, फोटो वगैरे घ्यायचं जाम.
मनाचं मग्न. आई तुझे कोंबऱ्यानं दिली आवाज, दाराशी भक्तांची लागले रांग. आई तुझे कोंबऱ्यानं दिली आवाज, दाराशी भक्तांची लागले रांग.
आता 7 वाजले. आता लवकरात लवकर आपला चॅनल बनवूया. नाही, तो साईबाबाचा आहे. काय गाईस, आपण मंदिरात आलेलो आहे. आता दर्शन वगैरे झालेलं आहे एकविरा आईचं. आणि खरंच मी अगदी ना म्हणजे सर्वांना लोकेशन पाठवायचो आणि मलाच लोकेशन शोधत होता. आज घाम फुटला, पण खरंच जाम भारी दर्शन झाला. आणि आत्ता आपण चाललो आहे घरी. आणि हा माझा नवीन कार ड्रायव्हिंगचा एक मित्र आला होता आणि खरंच आज ते मला वाटलेलं मंदिर भेटणारच होता आणि मी त्याला एकट्याला पाठवणार होतो घरी, मी येणारच होतो, कारण मस्त वाटलं, दर्शन वगैरे झालं. आणि तुम्हाला यायचं असेल तर टावरीपाडा गौरीपाडा गाव आहे, त्याच्यापुढे बारावी गाव आहे, तिकडे आपल्याला सरळ यायचं आहे. सरळ मी सर्वांना कमेंटमध्ये त्या ॲड्रेस सांगणारच आहो आणि असं व्हिडिओमध्ये पण तुम्हाला ॲड्रेस सांगेनच मी. आणि आपले मॅप पण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनच्या खाली मी देईनच तुम्हाला लिंक.
आई तुझा देऊल कोणी बांधिला न त्याला झाडी ही घनदाट.
त्यात आपलं दर्शन वगैरे ते झालं आहे आणि त्यांनी आपल्याला आपल्या बारा गावाच्या कमानीजवळ सोडला होता. तिथे आपण गावदेवी आईचं दर्शन वगैरे घेतलं आहे आणि तिथून आपण एकविरा आईचं पण दर्शन घेऊन आलो गावात जाऊन आणि खूप चांगलं वाटलं. आणि आजचा व्हिडिओच्या खाली तर मी तुम्हाला ॲड्रेस वगैरे सर्व सांगणारच आहे. आणि आपल्याला कल्याण वेस्टला यायचं आहे, बारावे गाव गोदरेज पार्क, आणि तिकडेच आपलं एकविरा आईचं मंदिर आहे. आणि मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे आणि खूप चांगलं वाटतं. दादांनी आपल्याला माहिती दिली त्यासाठी धन्यवाद. आणि मी माझा व्हिडिओ तर मी सर्वांना सांगत होतो, 1.5 वर्षापासून सर्वांना लिंक वगैरे शेअर केली, पण आज माझा पण दर्शन झालं, खूप चांगलं वाटलं. आणि आजचा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.